जुळे सोलापुरातील पद्मावती रेसिडेन्सी आणि लोखंडवाला आईसलँड इथे घरफोडीच्या घटनेने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी विजापूर नाका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील पद्मावती रेसिडेन्सी जुळे सोलापूर आणि लोखंडवाला आईसलँड कॉम्प्लेक्स जुळे सोलापूर या ठिकाणी चोरट्यानं धुमाकूळ घालत घरात कोणी नसल्याचं पाहून बंद दरवाजा उचकटून घरफोडी केली. पद्मावती रेसिडेन्सी कोणार्कनगर जुळे सोलापूर येथील स्थानिक रहिवासी फिर्यादी दीपक गजानन मठपती यांच्या घरामध्ये प्रवेश करून चोरट्यांनी कपाटाच्या तिजोरीमध्ये ठेवलेले मास फोटोग्राफी या स्टुडिओ नावाच्या लिफाफ्यामध्ये ठेवलेले 12,500 रुपये अज्ञात चोरट्यानं लंपास केले. तर दुसरीकडे लोखंडवाला आईसलँड कॉम्प्लेक्स जुळे सोलापूर येथील स्थानिक रहिवासी फिर्यादी आशिष बाबासाहेब निंबाळकर यांच्या घरामध्ये प्रवेश करून चोरट्यांनी बेडरूममधील लाकडी कपाटामधून 18,400 रुपये पळवून नेले. या दोन्ही घटनेबाबत फिर्यादींनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.